नमस्कार, आप सभी का स्वागत है हमारे न्यूज चैनल उज्जवल महाराष्ट्र में। आप देख रहे हैं उज्जवल महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज। आज की सबसे बड़ी खबर देखते रहिए उज्जवल महाराष्ट्र और शेअर।
उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याबरोबर महाराष्ट्र उपाध्यक्ष RPI Suhas भाऊ जगताप आपल्याबरोबर आहेत आणि त्या गावठाणाच्या संदर्भात आज त्यांच्या संग आपण चर्चा करणार आहे. सुहास भाऊ जगताप, काय सांगशाल?
तर मी मगाशीच सांगितलं तुम्हाला की गावाच्या हितासाठी आणि गावाच्या विकासासाठी सर्व पक्ष एकत्र यायला पाहिजे. आणि यापूर्वीही <clears throat> सर्व पक्षी आपण मोर्चा नेला होता तहसील कार्यालयावर शहापूरला, तेव्हापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. पण आता जे आंदोलन किंवा उपोषणाच्या माध्यमातून जे शिवसेनेने आंदोलन चालू केलेलं आहे, ह्या आंदोलनाला रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचा पूर्णपणे पाठिंबा आहे, हे मी तुम्हाला सांगू शकतो.
तर गेल्या 4 ते 5 वर्षापासून सुहास भाऊ जगताप ह्या गावठाणाचा विषय तुम्हाला माहीत असेल, तुम्ही वारंवार त्याचा पाठपुरावा पहिले पण तुम्ही केलेला आहे. त्याबद्दल तुम्ही येत्या 10 तारखेला हा जो साखळी उपोषण आहे या संदर्भात तुम्ही काय सांगशाल?
हा जो गावठाणाचा प्रश्न आहे हा आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे गावचीला आणि गावच्या विकासासाठी मी तर म्हणेल का गावच्या विकासासाठी पक्षभेद न बघता आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे, ह्या उद्देशाने जो आता जो कार्यक्रम उपोषणाचा कार्यक्रम लावलेला आहे, ह्या उपोषणाला आम्ही गावचं हित बघून रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने त्यांना पूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांच्यासोबत आहोत.
खरोखर खरोखर सुहास भाऊ जगतापनी गावाच्या विकासासाठी ते खरं आपल्याला ते चर्चा आपल्या संघात पुन्हा सुहास भाऊ तुम्ही काय सांगशाल?
मी तर हे सांगेल ना की गावाचे जे जे प्रश्न निघतील गावाच्या हिताचे, की गावाला जे पाहिजे, जो विकास झाला पाहिजे, त्या विकासाच्या कामामध्ये सर्व पक्षांनी एकत्र आलं पाहिजे. आपापली हा माझा पक्ष, तो त्याचा पक्ष, ही जे गर्व किंवा ही घमेंड न बाजूला सारून आपण गावाच्या हितासाठी सर्व एकत्र येऊन गावाचा विकास कसा होईल हे प्रयत्न केले पाहिजे.
खरोखर हे होते रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहासभाई जगताप यांनी रोखठोक सांगितलेलं आहे. गावाचे प्रश्न खरोखर सगळे पक्षांनी यायला पाहिजे. उज्ज्वल महाराष्ट्र, सोमनाथ भगत, कसारा. तुम्ही बघू शकतात, हेच आहे सुंदर माझे गाव कसारा. गेल्या 4 ते 5 वर्षापासून हा गावठाणाचा प्रश्न या गावकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तोच प्रश्न म्हणजे शिवसेनेने गेल्या अनेक वर्षापासून जो घेतलेला आहे, त्या संदर्भामध्ये आपण थेट त्या लोकेशनमध्ये सुंदर माझं गाव कसारा या ठिकाणून आपण चित्रीकरण करून तुम्हाला दाखवतोय. तुम्ही बघू शकता सुंदर माझं गाव कसारा. आणि येत्या 10 तारखेला तहसीलदार कार्यालयावर शिवसेनेने एक भव्य दिव्य असा हा साखळी उपोषणाचा मोर्चा गावाच्या विकासासाठी शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, गावातले ग्रामस्थ, व्यापारी वर्ग असेल तर खरोखर या गावासाठी सुंदर माझे गाव सगळ्यांनी 10 तारखेला उपस्थित व्हावे. सुंदर माझे गाव कसारा. संतोष जगे, खरोखर हा जो कसारा गावठाणाचा हा विषय चंद्रकांत जाधव माननीय शिवसेनेचे नेते, शहापूर तालुका संघटक, खरोखर 4 ते 5 वर्षापासून त्यांनी जो विषय घेतलेला आहे, दादा तुम्ही काय सांगशाल, काय विषय येतो?
मान्य श्री चंद्रकांत जाधव साहेब, शहापूर तालुका संघटक यांनी हा जो कसारा गावठाणचा विषय घेतलेला आहे, फार उत्तम असा हा विषय असून ह्या कसारा गावचे गावठाण मंजूर झालेच पाहिजे. या कामासाठी सर्व गावकऱ्यांचा त्यांना पाठिंबा आहे, तसेच आमच्या व्यापारी मंडळाचा पण पाठिंबा आहे. तरी सरकारने हा गावठाण मंजूर करून द्यावा ही त्यांना विनंती.
धन्यवाद दादा. आपल्या बरोबर आहेत हरी सोनवणे, यांच्या संग जाणून घ्यावा. गेल्या 4 ते 5 वर्षापासून हरी नाना आपण बघत असाल, आमच्याहून तुम्ही जाणकार आहेत, गावठाणाचा हा प्रश्न खरोखर महत्त्वाचा आहे का नाही?
5-6 वर्षापासून जे गावठाणाचं चालू आहे याबद्दल सगळे गाव एकत्र झालं होतं. आता चंदू जाधव यांनी जो विषय मांडलेला आहे तो महत्त्वाचा आहे.
4 ते 5 वर्षापासून शिवसेनेचे नेते माननीय चंद्रकांत जाधव हे गावासाठी 4 ते 5 वर्षापासून जे आंदोलन करीत असतील, आज त्यांचं साखळी उपोषण असेल तर गावकऱ्यांना मी गावामध्ये फिरत असताना जे व्यापारी वर्ग असतील त्यांना संवाद साधतोय. आणि दादा तुम्ही काय सांगू शकताय?
हे गावठाण व्हायलाच पाहिजे, म्हणजे तसं जे आहे ते चांगलं आहे आणि त्यांच्या पाठिंबा आहे आपला.
धन्यवाद. मार्केटमध्ये कसाऱ्याच्या गावठाणासंदर्भात प्रत्येक नागरिकांना, व्यापाऱ्यांना खरोखर हा प्रश्न विचारतोय का गावठाणाचा हा जो विषय आहे, चंद्रकांत जाधव शिवसेनेचे नेते आहेत, शहापूर तालुका संघटक आहे आणि मी अनेक व्यापारी वर्गामध्ये फिरत असताना सगळ्यांचा जो रिस्पॉन्स येतोय तो चांगला आहे. तर दादा तुम्ही काय सांगशाल, हा जो गावठाणाचा विषय हा किती महत्त्वाचा असेल तुम्ही सांगा.
हा विषय इतका किचकट आहे का आज बऱ्याच वर्षापासून आमच्या कसारा गावातल्या लोकांना आंदोलनं केली, बरेचसे आंदोलनं झाली. आज कसारा गावात कधी सुखसुविधा पाहिजे असेल तर ह्या जागेला 7-12 भेटणं फार गरजेचं आहे. बऱ्याचशा लोकांनी घरं बांधले पण त्या घरांना अजून घर नंबर नाही आहे. बऱ्याचशा लोकांची ही फार वर्षापासून आम्ही लढा देतो. चंद्रकांत बुवांनी पण आता बऱ्याच याच्या अगोदर पण बरेचसे आंदोलनं झालीत आणि हा पण आंदोलन आता शहापूरच्या धर्तीवर आहे. का मी वरिष्ठांना सांगू इच्छितो का तुम्ही लक्ष टाका आमच्या या गावावर, कारण की हा गाव पंचक्रोशीतला हा एक असा गाव आहे का जिथं नैसर्गिक आहे. हा गाव कसारा गाव एक नैसर्गिक आहे. बाहेरचे पर्यटक लोक इथे येतात. तर मी हे सांगाल का लवकरात लवकर आमचं काम होऊन जा. बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे आमचं हे गावाचं काम.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
हे 4 ते 5 वर्षापासून या गावठाण्या संदर्भात जे लढाई करतात, हे तुम्हाला तुमच्या संघ आम्ही जाणून घेऊया. खरोखर त्या गावठाण्याच्या संदर्भात तुम्हीच सांगा आता.
कसाऱ्यात गावठाण हा झालाच पाहिजे. लई वर्षापासून चालू आहे.
गावठाण होणं जरुरी आहे.
गावठाण होणं जरुरी आहे.
तर तुम्ही खरोखर तन मन धनातून खरोखर सांगा का खरोखर हे जो गावठाणाचा संदर्भ राज चंद्रकांत जाधवनी घेतलेला हा योग्य आहे गावासाठी, सगळ्यासाठी, त्यांच्या स्वतःच्या हितासाठी नाही तर गावासाठी ते काम करतात.
गावासाठी योग्य आहे.
ते गेल्या 4 ते 5 वर्षापासून निलेश भाऊ जे संघर्ष शिवसेनेचे नेते जे चंद्रकांत जाधव या गावठाणाच्या संदर्भात जे लढाई करतात, तुम्हाला त्याच्याबद्दल काय बोलायचे?
गावठाणाचा जो प्रश्न आहे तो चांगला आहे, उत्तम आहे, हे तर आहेच, परंतु महत्त्वाचा आहे. काही दशकापासून हा खितपत पडलेला प्रश्न आहे आणि हा जर निकालात निघाला तर चांगली गोष्ट आहे.